नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक सोळा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंत्रे एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंधराशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंत्रे बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंत्रे एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंत्रे सातशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंत्रे बाराशे, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक सातशे क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंत्रे बाराशे, जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार एकशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंत्रे एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.